नमस्कार मंडळी, sixth sense power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत की वणीची सप्तश्रृंगी जे अर्धपीठ आहे त्याची पौराणिक संदर्भ किंवा देवीची अवतार कथा, मंदिर कुठं आहे किंवा मंदिराची मूर्ती, शीतकाडा, सूर्यकुंड, जलगुंफा, तांबूल तीर्थ, मार्कंडेय मुनीचं जे स्थान आहे, या सर्व गोष्टी आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मंडळी, भगवतीच्या शक्तिपीठांपैकी वणीची सप्तशृंगी देवीचे अर्धपीठ मानले जाते. सप्तश्रृंगी गड म्हणजे सात पर्वताची टोकं असलेली हे वन म्हणजे पूर्वीचा दंडकारण्याचा एक भाग आहे. येथे शूर्पणखा, त्रिशिरा, दूषण आदी राक्षसांचे निवासस्थान होते. प्रभू रामचंद्राला या राक्षसाच्या वधाची येथेच योजना आखावी लागली. प्रभू रामचंद्रांनी या देवीला भेट दिल्याचा उल्लेख श्रीराम विजय या ग्रंथामध्ये आहे. श्रीरामाने सप्तश्रृंगी मातेची आराधना केलेली आहे. निसर्गरम्य अशा पर्वतराईत पूर्वेला मार्कंडेय डोंगर, दक्षिणेला गणेश मंदिर आणि आजूबाजूची पानतळी, जवळचे धरण आणि स्वच्छंद वाहणाऱ्या नद्या अशा स्थानाला अधिकच आकर्षक बनवतात. सप्तश्रृंगी देवीचा डोंगर म्हणजे द्रोणागिरीचा तुकडा आहे. तेथे औषधी वनस्पती मोठ्या प्रमाणावर आहे. ज्ञानदेवांच्या चरित्रात या देवीचा उल्लेख आलेला आहे. ही देवी त्यांची कुलस्वामिनी आहे. नाथपंथाचे हे महाकेंद्र आहे. आता याचे स्थान जर बघितलं तर वणीची सप्तश्रृंगी ही नाशिकपासून 40 किलोमीटर अंतरावर आहे. सप्तश्रृंगी गडावर स्थित आहे. सप्त म्हणजे सात आणि शृंग म्हणजे सिंग ही पर्वतांची शिखरे आहेत. आणि सप्तशृंगीला जाण्याचे दोन मार्ग आहेत. एक दक्षिणेचा वणी मार्ग, समुद्रसपाटीपासून 4660 फूट उंच असलेल्या पर्वतावर उभ्या असलेल्या कड्यावर पायऱ्या कोरलेल्या आहेत आणि हा मार्ग कान्हेरी गिरमाजी या देवी भक्ताने तयार केला. आज देवीच्या मंदिरापर्यंत सडक तयार केलेली असून तिथपर्यंत एसटीसुद्धा जाते. पर्वत पठारावर 108 तीर्थ आहेत. त्यातील काही तीर्थ कुंडे तर काही प्रवाही आहेत. तेथील गिरिजा तीर्थात देव स्नान करतात असे सांगतात आणि या तीर्थाचे दक्षिण कोपऱ्यात सिद्धेश्वर महादेवाचे स्थान आहे. मंदिराच्या पश्चिमेला गंगा यमुना ही कुंड असून त्यातील यमुनेचे पाणी काळे तर गंगेचे पाणी निळे आहे. यमुनेच्या पाण्यात रोगनाशक शक्ती असते आहे आणि कारण ते विविध औषधांनी युक्त असते, औषधी गुणधर्मांनी. आणि देवीच्या मागे तांबूल तीर्थ असून त्यातील पाणी लालसर आहे. वणी मार्गावर गणेश कुंड आहे. त्या पहाडातून गिरिजा नदी उगम पावते आणि तिच्या खाली धरण बांधलेलं आहे. डोंगराच्या पायथ्यापासून देवळात जाण्यास सुमारे 2 तास लागतात. पूर्वेकडून पायऱ्या तर दक्षिणेकडून सोपा मार्ग केलेला आहे. डोंगरातून मोठमोठ्या 350 पायऱ्या खोदून रस्ता बनवलेला असून डोंगर पायऱ्यानंतर 472 पायऱ्यांचा टप्पा बांधलेला दगडी मार्ग आहे, म्हणजे ते दगड आहेत, म्हणजेच पायथ्यापासून 822 पायऱ्या आहेत.
आता याचा पौराणिक संदर्भ जर बघितला तर श्रीरामचंद्र वनवासात नाशिकच्या पंचवटीमध्ये राहत असताना सीतेला घेऊन सप्तशृंगी गडावर आले होते. त्यावेळी हा सर्व दंडकारण्याचा भाग होता. राम रावणाच्या युद्धात जेव्हा लक्ष्मण बेशुद्ध पडला तेव्हा वैद्याने मेरू पर्वतावरून संजीवनी वनस्पती आणण्यास सांगितले. त्यावेळी हनुमान मेरू पर्वतावर वनस्पती शोधत असता त्याला ती सापडेना म्हणून त्याने पूर्ण पर्वतच लंकेत उचलून नेला. त्यावेळी रस्त्यात त्याचा एक शिलाखंड पृथ्वीवर पडला आणि तोच हा सप्तश्रृंगी डोंगर. निवृत्तीनाथ या गडावर ध्यान करीत आणि शेवटी त्यांनी त्र्यंबकेश्वराला जाऊन समाधी घेतली. आता देवीच्या अवतार कथा जर बघितली तर पुराण कथेनुसार महिषासूर नावाचा अतिपराक्रमी दैत्य होता. तो पृथ्वी, स्वर्गातील मनुष्य आणि देवांना अतिशय त्रास देई. ब्रह्मदेवाची तपस्या करून त्याने एक चमत्कारिक वर मागून घेतला आणि त्यामुळे त्याला रणांगणात कुठल्याही शूर योद्ध्यापासून मरण येणार नाही, फक्त एखादी स्त्रीच त्याला मारू शकेल. त्यामुळे त्याने सर्व देव आणि मानवांना सळो की पळो करून सोडले होते आणि त्याने देवलोकात इंद्राचे आसन बळकावले, देवांना वेठीला धरले, ऋषीमुनींच्या आश्रमातील गायी पळवून त्यांच्या यज्ञांचा विध्वंस केला. आता महिषासुराच्या त्रासाला कंटाळून सारे देव वैकुंठवासी विष्णूकडे गेले. या राक्षसाचा बंदोबस्त करण्याची प्रार्थना केली. सर्व देवांना घेऊन विष्णू शिवाकडे गेले. ते सर्व देवांनी आपले आत्मतेज एकत्र केले आणि त्या तेजातून एक सुंदर शक्तिवान स्त्री प्रकट झाली. देवी अष्टभुजा होती ती. आणि तिने प्रकट होताच एक विकट असं हास्य केलं. मोठा शंखनाद झाला, सारा समुद्र खवळला आणि आसमंत आवाजाने भरून गेला. महिषासुराचे दूत या देवीचे रूप पाहून घाबरले. तिचा सारा वृत्तांत महिषासुराला सांगितला. ती सुंदर स्त्री आपली पत्नी शोभेल म्हणून तुम्ही तिचा ताबा घ्या असे सांगून महिषासुराने आपल्या सेनापतीला राक्षसी सैन्य घेऊन स्त्रीला पकडून आणण्याचे फरमान काढले. जेव्हा सेनापती राक्षसी सैन्याने देवीची भेट घेतली आणि तिला राजाची पट्टराणी होण्यास सांगितले तेव्हा देवीने विकट हास्य केले आणि म्हणाली, तुमच्या राजाला सांगा मी तयार आहे, पण जो कोणी तिचं वचन किंवा पण पूर्ण करेल त्यालाच ती वरेन. त्याने माझ्याशी युद्ध करावे आणि मला जिंकले तर त्याची राणी बनेल. तेव्हा सेनापतीने जेव्हा ही माहिती दिली, देवीवर शस्त्रांचा मारा सुरू केला तेव्हा देवी सिंहासनावर बसलेली होती. तिच्या सिंहाने मोठी गर्जना केली. देवीने क्रोधित होऊन नाकातून फुत्कार सोडला आणि त्यातून हजारो बाण निर्माण झाले. त्यांनी सेनापती चितुराच्या सैन्याची दानादान केली, चितुराचा वध केला आणि आपल्या सेनापतीला मारल्यामुळे महिषासूर रेड्याचे रूप घेऊन क्रोधाने देवीवर चाल करून आला आणि दोघांचे घनघोर युद्ध झाले आणि शेवटी राक्षसाने नराचे रूप घेऊन देवीशी लढू लागला. त्यावेळी देवीने त्याचा शिरच्छेद केला. महिषासूर मरून पडताच आकाशातून देवाने पुष्पवृष्टी केली आणि तेव्हापासून ती देवी मनुष्य व देव लोकांमध्ये पूजनीय झाली. राक्षसांचा संहार करून देवीने गडावर विश्रांती घेतली. तेथेच आज हे तिचे मंदिर आहे.
आता देवीची मूर्ती जर बघितली तर 8 फूट उंचीची भव्य अशी देवीचं दर्शन होतं. तिच्या कमऱ्यामध्ये भव्य असा पट्टा रंगीबेरंगी खडे बसून अत्यंत आकर्षक केलेला आहे कमरेचा पट्टा. तिची मोठी नथ, कर्णकुंडले, मंगळसूत्र असे घवघवीत ठसठशीत म्हणजे डोळ्यात भरणारे आहेत. देवीच्या सर्वांगात शेंदूर फासलेला आहे. डोक्यावर सुंदर नक्षीकाम केलेला उंच मुकुट आहे. मुकुट चांदीचा असून त्यावर पंचफणी सर्प, मयूर, मच्छ आहेत. मुखात शेंदूर उटी असते. देवीला मंगळवारी शेंदूर लेपन असते. गुरुवारी स्वस्तिकांचे कुंकू, शुक्रवारी कपाळावर पिंपळपान, शनिवारी शंकाकृती कुंकू, रविवारी सूर्यफूल, मंगळवारी गोल कुंकू तर बुधवारी फुलाच्या आकृतीचे कुंकू लावतात. भगवतीच्या दंडावर चोळीचे काठ अतिशय शोभून दिसतात. देवीला 18 हात असून दोन्ही बाजून ते 9-9 आहेत. प्रत्येक हातात देवीने आयुधे घेतलेले आहे. देवीची उंची 8 फूट असल्यामुळे पूजा शिडी लावून करावी लागते. देवीला रोज जलाभिषेक केला जातो. देवीला साज शृंगार घातल्यानंतर पुजारी मोठा आरसा दाखवितात आणि देवीला खीर पुरीचा महानैवेद्य असतो. देवीच्या दोन्ही बाजूने समाया तेवत असतात. मंडपात मोठ्या घंटा झुंबरे असतात आणि विविध वाद्यांच्या गजरात देवीची तीनदा आरती होते. ही देवी महिषासूर मर्दिनी आहे. शेंदूर माखल्याने तिचे रूप आणखीनच उग्र दिसते. गडावर इतर सुद्धा काही पवित्र स्थान आहे. त्यामध्ये जसा शीतकाडा आहे, त्याच्यानंतर सूर्यकुंड, जलगुंफा आहे, तांबूल तीर्थ आहे, मार्कंडेय मुनीचं स्थान आहे. सप्तश्रृंगी गडावर वेगवेगळ्या उत्सव जे आहेत ते मोठ्या प्रमाणावर साजरे केले जातात. त्यामध्ये मग गुढीपाडवा, चैत्रोत्सव असेल, गोकुळ अष्टमी, नवरात्र, कोजागिरी पौर्णिमा, लक्ष्मीपूजन, हरिहर भेट, महाशिवरात्र अशा वेगवेगळ्या प्रकारचे सण उत्सव जे आहेत ते साजरे केले जातात. आणि हे 3.5 शक्तिपीठांपैकी अर्धपीठ म्हणून वणीची सप्तश्रृंगी देवीचं फार महत्त्व आहे. आणि हे वणीच्या सप्तश्रृंगी देवीची माहिती भाविकांना व्हावी ह्या उद्देशाने हा व्हिडिओ बनवलेला आहे. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.